नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, त्यानंतर रवींद्र चव्हाण. थोडक्यात काय तर नावात शेवटी द्र हे जोडाक्षर असेल तर भारतीय जनता पक्षामध्ये मोठं पद किंवा एखाद्याला फार मोठी संधी अगदी सहज चालून येते. हे लक्षात आल्यामुळे आता काहींनी आपली नावं बदलायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे आता पुढल्या काही दिवसामध्ये तुम्हाला भारतीय जनता पक्षातले जे इच्छुक आहेत, उत्सुक आहेत, ॲम्बिशियस आहेत, त्या साऱ्यांनी आपली नावं बदललेली तुमच्या लक्षात येईल. काही भगेंद्र ठेवतील, काही उपेंद्र ठेवतील, काही जितेंद्र ठेवतील, काही जोगेंद्र ठेवतील किंवा काही आपल्या नावाच्या शेवटी मोठ्या खुबीनं द्र शब्द असा समाविष्ट करून घेतील. जसं माधव भंडारी माधवेंद्र किंवा अतुल भातखळकर तुम्हाला अतुलेंद्र किंवा अवधूत वाघ अवधेंद्र, अशा पद्धतीनं बदल देखील तुम्हाला सहज पाहायला मिळतील. एकोणीसशे ऐंशी दरम्यान बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले मुख्यमंत्री झाले आणि पी टी उषा संगत एखाद्याला धावायला मिळावं किंवा आमचा एक पत्रकार होता, तो निवृत्त झाला, जाडजूड होता तरीही उत्तम नाचायचा. मी त्याला विचारलं की तू एवढं छान नृत्य कसं काय करू शकतो, तर तो म्हणाला की पत्रकार होण्यापूर्वी मी हेलन ज्या ज्या सिनेमात नाचायची त्यामागे जे कोरस असायचे त्यात मी एक असत मी एक होतो, त्यामुळे मला हेलनसारखं नाचता येतं. अशा संधी अनेकांना चालून मिळतात. मला देखील त्याच पद्धतीची संधी मिळाली. म्हणजे अंतुल्यांचे त्यावेळी उजवे हात होते जळगावचे सुरेशदादा जैन, ते देखील त्या दरम्यान पहिल्यांदा आमदार झाले, आमदार म्हणून निवडून आले आणि त्यांचं बोट पकडून मी थेट मुंबईत आलो, मंत्रालयात पाय ठेवला. त्यामुळे राजकीय अभ्यासाचा मला मोठा फायदा झाला, व्यापक माझा अभ्यास झाला. नेमकं राजकारण किंवा फार वरच्या लेव्हलचं राजकारण कशा पद्धतीनं खेळलं जातं, नेमकं काय झा कशा पद्धतीनं त्यात डावपेच आखले जातात, हे अगदी जवळून मला त्या दरम्यान बघता आलं, ज्याचा फार मोठा मला फायदा झाला. मित्रांनो, अंतुले मुख्यमंत्री झाले त्याआधी किंवा आत्ता आत्तापर्यंत म्हणजे फडणवीस सत्तेत येईपर्यंत आपल्या या राज्यामध्ये काँग्रेसचा दबदबा होता, गांधी घराण्याचा धाक होता, दहशत होती. अंतुले अर्थातच मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यावेळेला तर काँग्रेस टॉपला होते, पण तरीही कधी काँग्रेसमध्ये असणारे किंवा कधी काँग्रेस बाहेर राहणारे शरद पवार आपल्याला पुरून उरत आहेत हे विशेषतः गांधी कुटुंबियांच्या लक्षात आलं होतं. त्यामुळे पवारांना पुरून उरतील असाच मुख्यमंत्री किंवा पवारांचा कट्टर विरोधक कायम सतत येथे मुख्यमंत्री म्हणून पाठवल्या जाईल आणि त्यातूनच सुशीलकुमार शिंदे यांचं दरवेळी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाव असून देखील मागे पडत गेलं. कारण सुशीलकुमार शिंदे हे जरी शरीरानं काँग्रेसमध्ये असले तरी त्यांची आतून पवारांशी घट्ट जिवलग मैत्री आहे हे वारंवार सतत इंदिरा गांधी यांना वाटत असे. त्यानंतर राजीव यांचा देखील फार वेगळा समज नव्हता आणि त्यातूनच सुशीलकुमार शिंदे म्हणजे एखादी देखणी मुलगी प्रत्येक वेळेला तिला दाखवल्या दाखवायला नेतात, पण तरीही तिची नापसंती होते आणि ती हिरमसली होऊन परतते. तेच नेमकं सुशीलकुमारांचं होत होतं. शरद पवारांना जो अंगावर घेईल, त्यांना जो उघड विरोध करेल तो गांधी कुटुंबियांचा अत्यंत जवळचा असायचा किंवा मुख्यमंत्री होण्यासाठी ते अत्यंत महत्त्वाचं होतं. जो शरद पवारांचा कट्टर विरोधक, जो पवारांशी राजकीयदृष्ट्या थेट रस्त्यावर उतरून दोन हात करेल त्याला मुख्यमंत्री म्हणून नेमल्या जाईल. किंबहुना शरद पवारांच्या विरोधातलेच सारे मुख्यमंत्री देण्यात आले आणि ते सारेच्या सारे म्हणजे अगदी वसंतराव नाईकांपासून तर अगदी आत्ता आत्तापर्यंत पृथ्वीराज चव्हाण यांच्यापर्यंत सारेच्या सारे शरद पवारांना अंगावर घ्यायचे आणि त्यांचं तेच क्वालिफिकेशन होतं.
पण या साऱ्यांना शरद पवार पुरून उरले. सारेच्या सारे मुख्यमंत्री विरोधातले, तरीही पवार त्यांच्यापेक्षा वरचढ ठरत होते. अगदी शरद पवार काँग्रेसमध्ये आले तरीही काँग्रेसमधल्या रामराव अधिक पद्धतीच्या कितीतरी नेत्यांची भूमिका ही बायकोचा डोळा चुकवून प्रेयसीला भेटायला जाणाऱ्या बदमाश पुरुषांसारखी असायची. ते लपून छपून शरद पवारांशी बोलायचे किंवा व्यवहार, राजकीय बोलणी सारा काही गुप्त असायच्या आणि त्यातूनच शरद पवार हे अधिक कणखर बनत गेले. पवारांच्या जेव्हा पवारांनी आपल्या राज्याच्या राजकारण पूर्णतः पकड घेतली आणि ते दिल्लीत गेले, त्यानंतर या राज्यातला मुख्यमंत्री कोण असावा हे सर्वस्वी त्यांच्या हातात होतं. किंबहुना राजीव गांधी यांनी त्यांच्यावर तो निर्णय सोपवला होता. मित्रांनो, नाईक घराणं जर त्याचा विरोध पूर्णतः संपवायचा असेल, या विदर्भातलं जे नाईक घराणं आहे ते आपलंसं करायचं असेल तर आपल्याच गटात सामील झालेल्या सुधाकररावांना मुख्यमंत्री केल्यास आपल्याला एक फार मोठी ताकद विदर्भातून मिळेल आणि त्यातूनच सुधाकरराव नाईक यांना पवारांनी मुख्यमंत्री केलं. पण ज्या पवारांनी त्यांना मुख्यमंत्री केलं त्या पवारांचे सुधाकरराव नाईक देखील झाले नाहीत. थोडक्यात काय, तर काँग्रेसचे सारेच्या सारे मुख्यमंत्री पवारांचे कट्टर विरोधक होते. काँग्रेसनं यशवंतराव ते पृथ्वीराज किंवा आताही महायुतीमध्ये ते सहभागी होते, पण काँग्रेसनं आपल्या या राज्याला जेवढे मुख्यमंत्री दिले त्यातले शरद पवार देखील एक होते. ते राजीव गांधींच्या सांगण्यावरून काँग्रेसमध्ये आले आणि मुख्यमंत्री झाले. पण शरद पवारांना त्यानंतरच्या आणि आधीच्या साऱ्याच मुख्यमंत्र्यांचा कडाडून विरोध होता, कारण मी तुम्हाला सांगितलं आहे. तीच परिस्थिती देवेंद्र फडणवीसांची.
फडणवीसांना देखील मुख्यमंत्र्यांचा विरोध असायचा, पण शरद पवारांचं प्रमाण फार मोठं होतं. अर्थात दोघंही विरोधकांना पुरून उरतात, पुरून उरले. पण आश्चर्य म्हणजे जे शरद पवार साऱ्यांना पुरून उरले, भल्या भल्यांना ज्या पवारांनी संपवलं त्या पवारांना एकमेव फडणवीस पुरून उरले. म्हणजे फडणवीस हे पवारांच्या राजकीयदृष्ट्या किती पुढचे किंवा कसे ताकदवान त्यावरून कल्पना येते. आणि मला हिंदी सिनेमा आठवतो. या दोघांची राजकारण खेळण्याची पद्धत जी आहे ती हिंदी सिनेमासारखी. शरद पवार हे हिंदी सिनेमातल्या खलनायकासारखं राजकारण खेळतात. त्याच पद्धतीनं त्यांची प्रत्येक खेळी, वागणं, निर्णय किंवा एकंदर जो आपल्या राज्यामध्ये काही वाईट प्रथा आली त्या साऱ्यांकडे जेव्हा मी जवळून बघतो तेव्हा लक्षात येतं की शरद पवार हे हिंदी सिनेमातल्या खलनायकाच्या पद्धतीनं राजकारण खेळत आलेले आहे. आणि देवेंद्र फडणवीस यांना मी फार लहानपणापासून ओळखतो. अगदी मी आणि गंगाधरराव जेव्हा ते नागपूरवरून ट्रेनमध्ये बसायचे, दिवाकर जोशी असायचे, तेव्हा आम्ही सारे एकत्र एका टिफिनमध्ये जेवत असू. त्या गंगाधररावांचा हा देवेंद्र सुपुत्र. लहानपणापासून एकतर घरामध्ये संघ, जनसंघ, भाजपचं वातावरण, त्यामुळे साऱ्याच मोठ्यांची उठबैस, म्हणजे देवरसांपासून, गुरुजींपासून तर आत्तापर्यंतच्या भागवतांपर्यंत किंवा अटलजींपासून तर मोदींपर्यंत साऱ्यांचाच त्यांच्या घरी मुक्त संचार. आणि त्या साऱ्यांना फडणवीसांनी जवळून बघितलं. शिवाय ते संघाचे कट्टर स्वयंसेवक, संघ, जनसंघ आणि भारतीय जनता पक्षाचे जे उपजत विचार आहेत, प्रत्येकाला एक चांगले विचार असतात. काँग्रेसला देखील एक विचारसरणी होती, पण ती त्यांच्या नेत्यांनी आत्मसात केली नाही. भारतीय जनता पक्षामध्ये ते प्रमाण आजही मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्यापैकीच एक फडणवीस. आणि त्यातून फडणवीसांनी जेव्हा आपल्या राज्यामध्ये त्यांची स्वतःची एक उत्तम नेता म्हणून एक प्रतिमा रंगवली, प्रतिमा उभी केली, प्रतिमा उभी करताहेत, तर ती एखाद्या हिंदी सिनेमातल्या हिरोसारखी सकारात्मक, कायम त्या पद्धतीनं लढा द्यायचा. आणि तुम्हाला माहिती आहे की शेवटी हिंदी सिनेमातला शेवटी खलनायक संपतो.
आणि हिरो पुरून उरतो, कायम टिकतो, शेवटपर्यंत असतो. आता तुमच्या तो लक्षात आला असेल, फरक लक्षात आला असेल. आता एक अत्यंत शेवटचा महत्त्वाचा मुद्दा सांगतो, तो कदाचित फडणवीसांना मी उघड केलेला आवडणार नाही. बघा, नरेंद्र मोदी जगभर फिरतात, त्यामुळे जगभर फिरत असताना त्यांचे जगातल्या प्रत्येक प्रमुखांशी, दिग्गजांशी, मान्यवरांशी, मोठमोठ्या व्यक्ती व्यक्तींशी वैयक्तिक दृढ संबंध आहेत, स्नेहसंबंध आहे, अतिशय घरचे घरोब्याचे संबंध आहे. फडणवीस त्यांची हुबेहूब नकल करतात. तुम्हाला माहीत नसेल पण फडणवीसांनी देखील पुढे नेतृत्व रेटण्यासाठी आत्तापासून तयारी सुरू केलेली आहे. गेल्या कित्येक वर्षापासून ते त्यावर उपाययोजना करतायत आणि फडणवीसांचे देखील अख्ख्या भारताच्या कानाकोपऱ्यात याच पद्धतीच्या मान्यवरांशी, दिग्गजांशी, उद्योगपतींशी, विविध क्षेत्रातल्या टॉपमोस्ट लोकांशी, नेत्यांशी, मंत्र्यांशी, त्या त्या मुख्यमंत्र्यांशी अतिशय घरोब्याचे संबंध आहेत. शिवाय फडणवीसांचा प्लस पॉईंट असा की मुंबई त्यांच्या ताब्यात आहे आणि मुंबई बाहेरच्या, राज्याबाहेरच्या कित्येकांना दर दिवशी या मुंबईमध्ये महत्त्वाचं काम असतं आणि ते केवळ फोन जेव्हा करतात तेव्हा फडणवीस त्यांना घरच्यासारखे धावून जातात, त्यांना सहकार्य करतात, मदत करतात. हीच पद्धत शरद पवारांची देखील होती. त्यांनी देखील त्याच पद्धतीनं आपल्या या देशामध्ये प्रत्येक राज्यात संबंध निर्माण केले. दुर्दैवानं त्यांना तेवढा रिस्पॉन्स मिळाला नाही. काही काळ शरद पवार देखील भारतीय राजकारणामध्ये चर्चेत होते, पण ते फारसं टिकलं नाही. फडणवीसांचं मात्र किंवा फडणवीसांच्या बाबतीमध्ये नेमका वेगळा आणि उलट अनुभव आहे. त्यांचे दृढ संबंध त्यांना नक्कीच पुढे कामात येणार आहेत. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.